Pune Lok Sabha निवडणुकीसाठी 2 दिवसांपूर्वी मतदान पार पडलेलं आहे. लोकांनी मतदानही केलं, निकालही लागेल, पण त्यापूर्वी आता भाजपला पुणे शहराकडनं एक अहवाल, वस्तुनिष्ठ अहवाल जो आहे तो प्राप्त होणार आहे. त्याआधी हा अहवाल नेमका कसा असणार आहे, काय याच्यात साधारण याचा समावेश केला आहे, कशा संदर्भात हा रिपोर्ट असणार आहे, या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत Pune Lok Sabha निरीक्षक जयंत श्रीनाथ भीमाले आहेत. काय नेमका अहवाल असणार आहे, हा कोणाकोणाची नावं या अहवालात असतील आणि काय कार्यपद्धतीने हा अहवाल प्राप्त होणार आहे?
आमची कोर टीम केलेली असती, केंद्राकडनं डायरेक्शनप्रमाणे राज्य सरकार करतं आणि कोर टीमच्या माध्यमातून आम्ही 2 महिने काम करत होतो. आमचे चंद्रकांत दादा पाटील, त्यानंतर राजेशजी, धीरजजी घाटे, आम्ही आणि मी स्वतः अशी टीम आणि त्या टीमच्याद्वारे आम्ही काम करतो. मग त्या त्या मतदारसंघातले आमदार असतील, शहरात प्रभागाचे अध्यक्ष, म्हणजे मतदारसंघाचे अध्यक्ष असतील, साधारण आढावा घेत असतो की प्रत्येक भागामध्ये आपल्याला जबाबदारी दिलेली आहे, ती जबाबदारी तुम्ही काय पूर्ण केली, किती टक्के मतदान झालं, किती बूथपर्यंत पोचलो, बूथवरती 50%चं अभियान कोणी कोणी पूर्ण केलं, पन्ना प्रमुखांनी किती ठिकाणी जाऊन काम केलं, लोकप्रतिनिधींनी आपल्या भागातलं मतदान काढण्यात किती प्रकारे यशस्वी केलं. ही टीम आहे, प्रत्येक भागाला जोडून दिलेलं असतं. आणि मला आनंद वाटतो की केंद्राच्या डायरेक्शनप्रमाणे बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजींच्या माध्यमातून चंद्रकांत दादा आमचे प्रमुख म्हणून काम करत होते, धीरजजी असेल, राजेशजी असेल, आम्ही सर्वांनी जेवढी ताकद लावतील तेवढी ताकद लावून आपल्या कार्यकर्त्याच्या मार्फत पूर्ण योजना असतील त्यांच्या केंद्राच्या राज्याच्या करण्याचा प्रयत्न केला. आपण पाहिलं असेल मागच्यापेक्षा जास्त यावेळी मतदानाचे पर्सेंटेज वाढले. ठीक आहे, कम्पेअर टू 5%, 5, 4-5%, 6%. आणि आज आपण पाहिलं असेल की सर्व केंद्रावरती सकाळच्या रांगा 26%, 28%, 30% झालं. त्याचा परिणाम लोकांकडे अवेअरनेस होता, लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो. ठीक आहे, सुरुवातीच्या काळात 2 महिन्याची निवडणूक असल्यामुळे थोडंसं लांबलं होतं, पण शेवटच्या काही 15-20 दिवसामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी दिलेली जबाबदारी म्हणजे बूथच्या स्तरापासून पन्ना प्रमुख असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल किंवा आमचे आमदार असतील आणि आमच्या शहराचे ते प्रमुख केले होते. एक अहवाल बाबा की किती मतं मिळाली, आमच्याकडे एक वॉरियर्सची टीम होती, वॉरियर्सने 3 बूथ घेतले पाहिजे. त्या बूथमध्ये बाबा आपण सांगितलं होतं की बाबा लोकप्रतिनिधी असलं तर 50%पर्यंत तुम्ही तो अहवाल तुमचं मतदान झालं का, ह्या सगळ्याचं केलं आहे. समाधानकारक आहे, चांगलं मतदान झालं आहे. उन्हाचा तडाखा होता त्यावेळी नेमकं ऊन कमी झालं आणि मला वाटतं यंत्रणा आमच्या सगळ्या लागल्या, सगळ्या टेबलवर बूथ होते, प्रत्येक शाळेमध्ये आमचे पोलिंग एजंट बसले होते. हा आनंद आहे की जवळजवळ 2022-24मध्ये सगळे बूथ आमचे सकाळी 7 वाजता लागले होते.
पण या अहवालाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि हा अहवाल आपण कोणाला देतो?
नाही, अहवालाचं महत्त्व म्हणजे की जी सिस्टीम केंद्र राज्याकडनं आलेली असते ती पूर्ण झाली का, बूथवर एजंट पोलिंग एजंट बसलेत का, त्यानंतर आमचे केंद्रावरचे टेबल लागलेत का, त्या त्या भागातल्या मतदारांना नेण्यापर्यंतची योजना झाली का, हाच अहवाल. हा काय सिक्रेट वेगळा नसतो बाबा, जो फॉर्मॅट असतो त्या फॉर्मॅटमध्ये कामकाज झालं का हाच आहे. कुठलाही गोपनीय नाही, स्ट्रेट फॉरवर्ड आहे. आणि सर्वांची म्हणजे चंद्रकांत दादांपासून तर सर्व पन्ना प्रमुखापर्यंत सर्वांनी राज्य सरकार, केंद्र सरकारच्या डायरेक्शनप्रमाणे केंद्राची योजना असतील, राज्याची योजना असेल, पुणे महापालिकेचा अहवाल आणि त्या त्या स्तरीने सगळ्यांनी प्रयत्न केला आहे. हा कुठला गोपनीय नाही आहे, पण बाबा मतदान किती टक्के झालं आता सर्व वृत्तपत्रामध्ये आलेलंच आहे की किती पर्सेंटेज झालं, कुठल्या बूथवरती आले, तसं आम्ही मूल्यमापन केलेलं आहे. आणि असं काही सिक्रेट आणि काही नाही, पण त्या त्या स्टेपमध्ये आहे आणि समाधानकारक आहे. राज्यात काल बावनकुळे साहेबांनी आमच्या झूमवर काल मिटिंगही घेतली, त्यांनी समाधान व्यक्त केले, देवेंद्रजींनी समाधान व्यक्त केले. शेवटी ही इलेक्शन असते, इलेक्शनमध्ये मताधिक्य आणि किती पर्सेंटेज येणार आहे हे तर मला वाटतं आम्ही कॉन्फिडंट आहोत की निवडून तर येणारच आहेत. किती मताधिक्य ह्याचा जो अनुमान न करता आम्ही लोकसभेची सीट आम्हाला मिळते, आमच्या कार्यकर्त्यावर तेवढा विश्वास आहे आणि आम्ही जे पाठवलं ते योग्य आहे.
कुठल्या गोष्टींवर मूल्यमापन या अहवालात केलेलं आहे आणि साधारणपणे आता काही महिन्यांनी विधानसभा निवडणुका देखील लागतील, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने देखील हा अहवाल महत्त्वपूर्ण असेल का आणि त्याच्यात विधानसभेमध्ये कुठल्याही त्रुटी राहू नयेत म्हणून देखील हा अहवालाचं महत्त्व वाढतंय का?
हां, अहवाल हा काय मी मगाशी सांगितलं गोपनीय नाही आहे. आम्ही ABCD कॅटेगरीमध्ये बाबा 50% झालं आहे का, बूथवरती किती लोकं आहेत, किती मृत आहेत, त्या त्या बूथ प्रमुखांनी काय काम केलं आहे, लोकप्रतिनिधी गेला आहे का, ह्या काय असं कोणाचं मूल्यमापन करण्याचा अहवाल नाही आहे. पण ह्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभा असेल, महानगरपालिकेमध्ये की कुठं आम्ही कमी पडलो, कुठं आपल्याला मताधिक्य वाढलं, ह्याचं पण मूल्यमापन होतं राज्यस्तरावर, शहरावर, आणि त्याचा नक्कीच आमचा फायदा पुढच्या विधानसभा असेल आणि महानगरपालिकेत होतो. त्याच्यामुळे हा स्ट्रेट आणि दैनंदिन जीवनातला ABCD फॉर्मॅटमधला आहे, त्यात काही गोपनीय, कोणाच्या त्रुट्या, कोणाचा प्लस मायनस काही नाही आहे. हा स्ट्रेट पाठवला आहे, we R समाधानकारक आमचा अहवाल आहे.
आपण बघू शकतो की संघटनात्मक जो स्तरावर हा अहवाल पाठवलेला आहे तो भाजपसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा असला, दुसऱ्या बाजूला हा अहवाल जो आहे तो समाधानकारक असल्याचं निरीक्षकांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.